सांगितला. ते म्हणले, ताई एवढं सुंदर काम करतात तुम्ही. त्यांनी दहा मिनिटात शिफारस पत्र घेऊन दिलं. त्यांचं शिफारस पत्र घेतलं आणि नागपूरला गेलो. पासपोर्ट मिळण्याची शाखा आपल्याला नागपूर आहे. आता ऑनलाईन झालं, त्यावेळेस नागपूरला होती. दोन हजार नऊ ची गोष्ट आहे. नागपूरला गेलो, सगळा इतिहास सांगितला. त्या ताई तिथे एक लेडीज होत्या, महिला असल्यामुळे महिलांकडेच गेले, सगळं सांगितलं. त्या म्हणल्या, ताई शासकीय प्रोसिजर प्रमाणे पंचेचाळीस दिवस लागतात, कलेक्टर साहेबाच्या शिफारस पत्रांना कमीत कमी पाच दिवस लागतात. म्हणलं बघा ताई, प्रयत्न केले तर काय होतंय मला चांगलं माहिती आहे. ते ऐकतच नव्हत्या. शेवट म्हणलं ताई प्रयत्न केले तर वाळूच्या कानातून तेल गळतंय, बघा काय प्रयत्न करता येते ते करा. त्यामध्ये एवढं बोलता असेल तर पाच वाजेपर्यंत बाहेर जाऊन बसा, बघते काय करायचं. पाच वाजेपर्यंत बाहेर येऊन बसले. सव्वा पाचला पुन्हा जाऊन उभा राहिले. म्हणले अजून इथंच का? म्हणलं द्या ना ताई पासपोर्ट बनवून. त्या ताईनी साडेपाच ते पावणे सहा वाजता पासपोर्ट बनवून हातात दिला. हे माझं कौतुक म्हणून सांगत नाही, प्रयत्न केल्यानंतर काय होतं म्हणून सांगते. पासपोर्ट घेतला आणि पुण्याला गेलो. सकाळ आणि मिटकॉंना एक तोळ्याचं सुवर्ण पदक बक्षीस दिलं आणि केसरी मार्फत माझा दिल्ली दौरा झाला. विशेष केसरीवाल्याने अभिनंदन केलं. म्हणलं ताई तुमचं सर्वात पहिलं अभिनंदन. आम्हाला वाटलं होतं तुम्हाला लिहिता येत नाही, वाचता येत नाही, दहा दिवसाच्या आत पासपोर्ट तयार होणार नाही, परदेशात जाणार नाही, पण तुम्ही दहा दिवसाच्या आत पासपोर्ट बनवला त्याबद्दल तुमचं अभिनंदन. पण परदेशात जायचं म्हणजे तुमचं इन्शुरन्स उतरावं लागतं. म्हणलं ते काय असतं? म्हणजे दुसऱ्या देशात जायचं, विमानानं जायचं, रस्त्याने जाताना विमानाचं काय झालं, तुमचं काही बरं वाईट झालं तर तुमच्या बॉडीचं काय करायचं? दोन मिनिटं विचार केला, म्हणलं जिथं काय होईल तिथंच टाकून द्या. म्हणजे का वर घरच्याला कंटाळे वाटतं? म्हणलं कंटाळे तर मुळात नाही, पण चांगलं काम करताना मरण आलं तर आनंद खूप आहे. पन्नास वर्ष जगले तरी एक दिवस मरणार आहे, मरावे पण कीर्तिरूपी उरावे असं म्हणून इन्शुरन्स उतरलं, परत आले. रस्त्याने येताना मिस्टरला म्हणलं खरंच काय होईल का हो? परदेशात जाण्याची संधी जरी मला उद्योगामार्फत मिळाली असेल तर पूर्ण श्रेय माझ्या मिस्टराला जाते. मी म्हणायची मला लिहिता येत नाही, वाचता येत नाही, तुम्ही मला परदेशात कशाला पाठवता? पण ते मला म्हणायचे तुला बोलता चांगलं येतंय, तू बोलत बोलत जाशील आणि बोलत बोलत येशील, काही अडचण येणार नाही, असं म्हणून मला त्यांनी परदेशात पाठवलं. परदेशात जायचं म्हणजे ड्रेस घालावा लागतात, माझ्या चालला नाही आणि तू परदेशात जाणार का ड्रेस घालणार का? माझ्या सासऱ्यांनी मला दहा दिवस परवानगीच दिली नाही जायला, जायचंच नाही म्हणे. पण माझ्या दोन नंबरच्या मुलीने त्याला समजून सांगितलं की बाबा मागं कोणी इमानाने गेलं नाही, पुढं कोणी जाईल माहित नाही, आईला संधी मिळाली तुम्ही जाऊ द्या. सगळं समजल्यानंतर.